ladki bahin yojana या योजनेच्या विषयी सर्वांसाठी एक खुशखबर आलेली बघा. आणि तुम्हाला माहिती आहे, आपल्या चॅनलवर एकदा जर खुशखबर म्हणलं किंवा आपल्या चॅनलवर जर म्हटलं की वितरण सुरू झाले तर त्याचा अर्थ 100% वितरण सुरू झालेले असते, कारण की या चॅनलवर प्रामाणिक अपडेट दिले जातात. आणि तुम्हाला मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सर्वात अगोदर मी तुम्हाला अपडेट देईल वितरण सुरू झाल्याचे, कारण नेहमीप्रमाणे प्रत्येक वेळेस आपलं चॅनल हे सर्वात अगोदर वितरणाची जी आहे तुम्हाला अपडेट देत असतं, हे तुम्हाला माहीत असेल. बघा, मागच्या महिन्याची पण मी सर्वात अगोदर दिली होती आणि यावेळेस पण सांगतोय, सध्या वितरण सुरू झालेलं आहे. आज 2 मे रोजी थोड्या वेळापूर्वी वितरणाला सुरुवात झालेली आहे. पुरावा पण दाखवणार, कोणीही काय काळजी करायची गरज नाही. स्वतः ही माहिती राज्याच्या महिला बाल विकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी एक्स अकाउंटवर पण दिली, फेसबुकवर पण दिलेली आहे, सर्व ठिकाणी दिलेली आहे आणि त्याचा मी पुरावा पण दाखवणार, कोणी काय काळजी करायची गरज नाही. अगदी छोटासा व्हिडिओ आहे, सर्व तुमच्या मनामधले डाऊट क्लिअर करणार आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे आज आहे 2 मे आणि 2 मे म्हणल्याच्या नंतर आपल्याला तर असं वाटलं लागलं की एक आठवड्याभरामध्ये, या आठवड्याच्या कालखंडामध्ये कधीही वितरण होईल आणि त्याचं मुहूर्त आज फायनल लागलेलं आहे, कारण की एप्रिल महिन्याचं वितरण हे पुढे गेलेलं आहे. आणि बघा, सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपल्याला अनएक्सपेक्टेड जे आहे त्यांनी लवकरात लवकर वितरण करण्याची जी काही प्रक्रिया आहे तर तीही सुरू केलेली आहे. आजपासून वितरण सुरू झालेलं आहे, त्यामुळे तुमच्या खात्यामध्ये खटाखट खटाखट पैसे जमा व्हायला सुरुवात होईल. एक गोष्ट खूप महत्त्वाची इथे सांगू इच्छितो तुम्हाला, सकाळपासून तुम्ही असं म्हणता सकाळपासून तर माझ्या खात्यामध्ये झाले नाही सर, आता तुम्ही पण काही चुकीची माहिती द्यायला, अजिबात कमेंट्स करायच्या अगोदर पहिल्यांदा विचार करा, कारण सरनं दिलेली अपडेट ही प्रामाणिक असती, खात्रीशीर असते, त्यामध्ये कुठल्याही प्रकारचा दुमत कुणाच्या मनामध्ये नसायला पाहिजे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे बघा की आत्ता थोड्या वेळापूर्वी वितरण चालू झालेलं आहे, त्यामुळे इथून पुढे 9 वाजेपर्यंत पण तुमच्या अकाउंटमध्ये, संध्याकाळच्या 9 वाजेपर्यंत पण तुमच्या अकाउंटमध्ये पैसे यायला सुरुवात होईल. उद्या पण वितरण चालू राहणार आहे, परवा पण वितरण चालू राहणार आहे. या संदर्भात आपण डायरेक्ट राज्याच्या महिला बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी काय फेसबुक अकाउंटला पण त्यांनी काय पोस्ट केलेली आहे, त्यानंतर सर्वात महत्त्वाचं म्हणजे त्यांनी एक्स अकाउंटला पण महत्त्व जे अपडेट दिलेली आहे आणि आता तुम्हाला जिकडे तिकडे ही अपडेट दिसेल बरं का, हेही लक्षात ठेवा. आता त्यामुळे तुम्हाला एवढी तर खात्री झालेली आहे की वितरण सुरू झालेलं आहे. आता या संदर्भात आता बऱ्याचशा लाडक्या बहिणीला इथून पुढे पैसे मिळायला सुरुवात होईल, त्यामुळे कोणीही चिंता करू नका. तुमच्या खात्यावर पैसे जमा व्हायला सुरुवात झालेली आहे आणि तुम्हाला पटकन जे आहे मी अपडेट घेऊन आलेलो आहे या संदर्भात. बघा, खूप महत्त्वाची गोष्ट म्हणजे बघा, राज्याची बघा आदितीताई तटकरे यांनी जे हे केलेलं आहे त्याला आपण म्हणूयात की जे काही त्यांनी फेसबुकला पोस्ट केलेली आहे, बघा फेसबुकला पोस्ट केलेली आहे त्यांनी आणि एक्स अकाउंटला पण केलेली आहे, ती पण स्क्रीनला लावतोय मी वाटलंच तुम्हाला. त्यामध्ये त्यांनी स्पष्ट सांगितलेलं आहे बघा, दिसतंय का सर्वांना? थोडं झूम करतो आणखी म्हणजे तुम्हाला क्लिअर दिसेल. बघा, त्यांनी सांगितलेलं आहे की राज्याची जी काही आपली योजना आहे, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana, मुख्यमंत्री माझी ladki bahin yojana या महत्त्वाकांक्षी योजनेअंतर्गत एप्रिल महिन्याचा, व्यवस्थित वाचा, एप्रिल महिन्याचा सन्मान निधी पात्र लाभार्थ्यांना किंवा म्हणजे लाडक्या बहिणींना आधार लिंक असलेल्या, म्हणजे ऑलरेडी आधार लिंक तर आहेच आपले सर्वांचे लाडक्या बहिणींचे खाते, त्या बँक खात्यामध्ये जमा करण्याची प्रक्रिया आजपासून आजपासून सुरू झालेली आहे, तेच तुम्हाला सांगायला आहे, आजपासून सुरू करण्यात येत आहे. आणि पुढे बघा, पुढे 2 ते 3 दिवस जी आहे ही प्रक्रिया पूर्ण होईल आणि सर्व पात्र लाभार्थ्यांना जे आहे त्यांच्या थेट बँक खात्यामध्ये जे आहे अशा प्रकारे लाडकी बहीण योजनेचे पैसे मिळतील. आजपासून प्रक्रिया सुरू झालेली आहे, आता थोड्या वेळापूर्वी चालू झालेली आहे, त्यामुळे ऑब्व्हियसली तुमच्या अकाउंटमध्ये तुम्ही लगेच चेक कराल, आले नाही आले नाही म्हणजे काय फेक सांगितली की काय अपडेट ही, अजिबात नाही. कोणीही मनामध्ये चिंता आणू नका. थोड्या वेळापूर्वीच एक 10-20 एक तासापूर्वी किंवा एक 10, 15, 20 मिनिटापूर्वीच वितरणाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे आता इथून पुढे तुम्हाला एक संध्याकाळपर्यंत पण पैसे येतील आणि उद्या तर मोठ्या प्रमाणात येईल, परवा आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल. त्यामुळे तुर्तास तुमच्या मनामधला जो आता डाऊट होता, जो या योजनेच्या संदर्भात जे 10व्या हप्त्याचा आपण वितरणाची वाट पाहू लागलो, कधी खुशखबर येईल आणि कधी तुम्हाला असं वाटत असेल की सरच्याच्या या चॅनलवर कधी अशा प्रकारची अपडेट येईल, म्हणजे आम्हाला खात्रीशीर कळेल की खरंच वितरणाला सुरुवात झालेली. कारण तुम्हाला माहिती इथे ऑथेंटिक जे आहे अपडेट मिळते आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे या चॅनलवर फक्त अपडेट दिला जात नाही तर लाडक्या बहिणींचे प्रश्नही सोडवले गेलेले आहेत. याच्या मागचा जर आपल्या चॅनलचा संपूर्ण आपण जर व्हिडिओ पाहिले तर प्रत्येक चॅनलचं वितरण आज झालं उद्या झालं यावर व्हिडिओ नाहीत, यावर 10%च व्हिडिओ आहेत. व्हिडिओची संख्या ही समस्यावर आहे. काय समस्या आहे? आपल्या चॅनलच्या माध्यमातून जेवढे प्रश्न सोडवले तेवढे प्रश्न कोणीही सोडवलेले नाहीत, हेही महत्त्वाचं आहे. आणि तुम्हाला माहिती आहे नेहमीप्रमाणे खात्रीशीर अपडेट यासाठी क्रॉस व्हेरिफिकेशन करण्यासाठी लाडक्या बहिणी आपल्या चॅनलकडे येतात. त्यांना विश्वास पटतो की एकदा इथून जर सांगितलं की वितरणाला सुरुवात झाली तर मग वितरणाला सुरुवात होईल. आता परत एकदा जाता जाता तुम्हाला सर्वात महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे, जर समजा तुमच्या अकाउंटला आत्ता लगेच पैसे नाही आले तर, कारण की आत्ताच एक तासापूर्वी, एक 10-20 मिनिटापूर्वी, एक तास ते 10-20-30 मिनिटाच्या पूर्वी या वितरणाला सुरुवात झालेली, म्हणजे लगेचच तुमच्या अकाउंटमध्ये येते ना असं नाही. इथून पुढे तुम्हाला वितरण भेटेल, संध्याकाळपर्यंत तुमच्या कदाचित खात्यामध्ये जमा पण होतील आणि आता जिकडे तिकडे तुम्हाला याच अपडेट दिसतील. त्यामुळे कोणीही काही काळजी करू नका. उद्या आता स्वतः मी तुम्हाला आदिती तटकरे यांचं जे काही आहे स्टेटमेंट पण तुम्हाला ते काही फेसबुक पोस्ट पण दाखवले आहे, एक्स पोस्ट पण दाखवली आहे. त्यामुळे कोणीही चिंता करू नका. व्हिडिओ विनाकारण मोठा करीत नाही मी, तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे. या व्हिडिओमध्ये इथेच थांबेल. सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या तोंडावर आता खुशी पाहिजे, तुमच्या चेहऱ्यावर आता खुशी पाहिजे, कारण की आज या वितरणाची फायनली सुरुवात झालेली आहे या टप्प्याची. काही काही लोक तुम्हाला माहिती नेहमीप्रमाणे निगेटिव्ह असतात, होत नाही, मला वाटतं ladki bahin yojana बंद पडली वगैरे वगैरे, यांना हमेशा दुर्लक्षित करा, कारण पहिल्या हप्त्यापासून असंच चालू आहे की असं होईन तसं होईन. पण आपल्या चॅनलवर जर जसं काही असेल तर तेही प्रामाणिक सांगत असतो मी, त्यामुळे कोणी काही काळजी करायची गरज नाही. फायनली आजचा चांगला दिवस आहे, 2 मे रोजी या वितरणाला सुरुवात झालेली आहे. तुर्तास या व्हिडिओमध्ये आपण इथेच थांबूयात. काही अडचण असेल व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारा, नक्की उत्तर देईल. धन्यवाद.